श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. वैवाहिक जीवनात आनंद हवा असेल तर गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करा, या मंत्राचा जप करा. हिंदू धर्मात भगवान विष्णूच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. मान्यता आहे की भगवान विष्णूची मनोभावे उपासना करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा भगवान पूर्ण करतात. हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान नारायणाची विधिवत पूजा केल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होतात, आर्थिक समस्या सुटतात, बुद्धिमत्ता आणि शक्ती वाढते, ग्रहदोष दूर होतात. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि त्यांना गूळ आणि चण्याचा नैवेद्य दाखवला जातो. आनंदी वैवाहिक जीवनासाठी भगवान विष्णूंची उपासना कशी करावी हे जाणून घेऊया. बृहस्पती देवाच्या पूजेचे महत्त्व. हिंदू मान्यतेनुसार बृहस्पती हा केवळ एक ग्रह नाही तर जीवनातील विविध पैलूंवर प्रभाव पाडणारा देवता आहे. विधिवत बृहस्पती देवतांची उपासना केल्याने इच्छित जीवनसाथी मिळतो, वैवाहिक संबंध यशस्वी होतात आणि करिअरमध्येही यश प्राप्त होते. ज्यांचा बृहस्पती अशक्त आहे त्यांना ही पूजा फळ देते. आईवडिलांशी चांगल्या नात्यासाठी या दिवसाच्या पूजेची मान्यता आहे. पूजेची पद्धत काय? गुरुवारच्या दिवशी बृहस्पती देव आणि भगवान नारायणाची या मंत्राने करावी. ओम नमो नारायणा हा मंत्र जप एकशे आठ वेळा केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते आणि करिअरमध्ये यश मिळते. पूजेमध्ये दूध, दही, तूप यापासून बनलेल्या पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. जर आपण भगवान विष्णूंची उपासना करत असाल तर दिवसातून एकदा उपासाचं पारायण करावं आणि फक्त गोड पदार्थाचे सेवन करावं. या गोष्टी लक्षात ठेवा. गुरुवारी पूजा करताना काही गोष्टींची काळजी घेतल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळते. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा महत्त्वपूर्ण आहे, कारण ते भगवान विष्णूचे अवतार मानले जाते. या दिवशी पिवळ्या कपड्यामध्ये पूजा करावी आणि पिवळ्या वस्तू दान कराव्या. या दानाचं शंभर पट अधिक पुण्य मिळते. बृहस्पती ग्रह बळकट करण्यासाठी पूजेवेळी बृहस्पतीच्या कथेचं पठण करा आणि इतरांना सांगा. भगवान विष्णूच्या अवतारांनाही गुळासोबत भिजवलेल्या चणा डाळीचं नैवेद्य दाखवतात. शिवलिंगावर पिवळी कनेर अर्पण केल्यास शिव आराधनेने गुरुदोष नष्ट होतो.